पांडुरंगाला हरी पांडुरंगाला संत बाळू मामाला. वंदन मी करून जातो माझ्या मार्गाला, जातो माझ्या मार्गाला बाळू मामाच्या. मामायाच्या कथाला, मामायाच्या कलेला, बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुका.
Hello, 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 hello.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जेलगा जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जेलगा जय देव जय देव. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जेलगा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तौ चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करीतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. हरे राम हरे राम राम राम.
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
न चांग भले बाळूमामाच्या शेळ्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ए झालं वाढून श्लोक म्हणा चला.
गाटाला गारगोटी गावाला मुळे महाराज, आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड निवदाची चट, दया तुपाने भरल्या ती ताट, आकोळ गावात वाजली गाठ, वेळेच्या वेळी मेंढ्या राखीत, मोरखंड मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाल हे दोघे बंधू, जेवित होते दैवाच लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावाने जय बाळूमामा. जेव्हा आता कुशाल मेंढके बंधू. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.